जय पराजय झाला तरी या वयातही शरद पवार काम करत राहतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पवारांचं कौतुक. महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपची चाचपणी सुरू. अमित शहांच्या दौऱ्यानंतर संघटनात्मक हालचालींना जोर. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक. वैष्णवी हगवणे प्रकरणातील तीन आरोपींची पोलीस कोठडी आज संपणार. पती शशांकसह नणंद आणि सासूला आज पुन्हा न्यायालयात हजर केलं जाणार. हगवणेंच्या वकिलांकडून युक्तिवादावेळी वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय. वकिलाच्या कानशिलात मारणाऱ्याचा सत्कार करणार. कोर्टातील युक्तिवादानंतर रोहिणी खडसेंची एक्सपोस्ट. पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेला पोलिसांनी मध्यरात्री आणलं Nagpur आत. हेरगिरी प्रकरणी आज होणार चौकशी. दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भात आज मुसळधार पावसाची शक्यता. मराठवाड्यातही विजांसह कोसळणार पाऊस. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ. बुधवारी एकाच दिवसात शहाऐंशी नवीन रुग्णांची नोंद. सर्वाधिक छत्तीस रुग्ण मुंबईत. मुंबई मिठी नदी गाळ उपसा घोटाळ्यात आर्थिक गैरव्यवहार. अभिनेता डीना मोरियाच्या चौकशीत मुंबई पोलिसांच्या हाती ठोस धागेदोरे. लागोपाठ दुसऱ्या दिवशी आर्थिक गुन्हे शाखेकडून मोरियाची चौकशी. सेबीच्या माजी अध्यक्षा माधवी पुरी बुच यांना हिंडनबर्ग प्रकरणात लोकपालांकडून क्लीन चिट. कोणतेही ठोस पुरावे नसल्याचं केलं स्पष्ट.